शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. सर्वांना आनंदाश्रम ज्ञानपीठ श्री क्षेत्र आनंदवाडी या सिद्ध क्षेत्रावरून परमपूज्य सद्गुरुसेवक श्री अरुण काका आणि गुरुमाऊली अन्नपूर्णा माता यांच्या चरणी वंदन करून आपल्या सर्वांना अभिवादन करतो. आणि आज प्रथम स्वतंत्र भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिनाच्या यशस्वी भारताच्या सर्वांना हार्दिक हार्दिक मनापासून शुभेच्छा. मायबापांनो, आपण हा स्वतंत्र भारताचा वर्धापन दिन साजरा करतो. हा करण्या पाठीमागे अनंत क्रांतिकारी साधू संत आणि अशा सकारात्मक ऊर्जा प्रदान करणाऱ्या अनंत आत्म्याचा, परमात्म्याचा आणि शक्तीचा समावेश आहे. या भारत देशावरती अनंत काळापासून अनंत आक्रमण झाली, पण सत्पुरुषांनी आणि महापुरुषांनी आपल्या संस्कारांचं, आपल्या संस्कृतीचं आणि विशेषत्वाने आपली जी जननी भाषा आहे संस्कृतचं रक्षण करून आजही भारतवर्षामध्ये तेच सामर्थ्य, तीच समृद्धी या ठिकाणी सन्मानाने डौलत आहे. आणि याकरता म्हणून मायबापानो, परत एकदा आपल्याला स्वतंत्र भारताच्या खूप खूप आभाळभर शुभेच्छा आणि अखंड भारत होऊन विश्वगुरु भारत पाहायचा याकरता आपण काही आज संकल्प घ्यायला हवेत. जग काय करतं, इतर लोक काय करतात याही पेक्षा आपण काय करावं आणि काय करू नये याचा आपण आत्मपरीक्षणाच्या माध्यमातून न्याय निवाडा केला पाहिजे. आणि विशेषत्वाने भारताची सगळ्यात सामर्थ्याली शक्ती म्हणजे युवा शक्ती आहे. त्या युवा शक्तीने, तरुणांनी राष्ट्राय स्वाहा राष्ट्राय इदन्न मम अशा स्वरूपाचा संकल्प घेऊन या भूमातेचा, या भारत मातेचा अविरतपणे सेवा करण्याचा संकल्प आणि सेवा धर्माचं आचरण करण्याचा महासंकल्प घ्यावा.
मायबापानो, सेवा आणि समर्पण ही आपल्या सकारात्मक ऊर्जा प्रदान करणाऱ्या उत्तम जीवनाची आणि तत्वज्ञान वाहणाऱ्या रथाची दोन चाकं आहेत. त्यामुळे आपल्या जीवनाला उत्तम प्रकारचं सामर्थ्य प्रदान करणारे जसे आपले माता पिता आहेत, तसेच आपल्या जीवनाला उत्तम प्रकारचा पाया प्रदान करणारे, ज्याच्यामध्ये संस्कार, संस्कृती आणि संस्कृत आहे, गुरु आणि सद्गुरू यांचाही समावेश आहे. हे चार खांब आपल्या जीवनाचे अविभाज्य घटक झाले पाहिजेत आणि त्यांच्या मुखातून आलेला प्रत्येक शब्द हा आपल्याला आत्मकल्याण करविणारा आणि या आनंद मार्गावरती आणखीन निष्कलंकपणे, निस्वार्थपणे आणि निर्विघ्नपणे प्रवास करविणारा आहे, हे आपण विसरून चालणार नाही. मायबाप्पानो, हिंदुस्थान, या हिंदुस्थानाचं सामर्थ्य काय आहे? तर हिंदुस्थान हा सर्वसमावेशक, समदृष्टी आणि सकारात्मकता प्रदान करणार आहे. कपाळाला गंध लावणं असेल किंवा देवाला हात जोडणं असेल किंवा भुकेल्याला अन्नदान असेल, ज्याला गरज असेल त्याला रक्तदान असेल, अशा स्वरूपाची दशदानं आपल्या संस्कारामध्ये दिलेली आहेत. तेव्हा भारत, भारतीय संस्कृती आणि भारताची परंपरा सांभाळणं हे आपल्या जीवनाचं आद्य कर्तव्य आहे. हेच आज आपण आजच्या स्वतंत्र भारताच्या महोत्सवाच्या निमित्ताने परत एकदा आत्मपरीक्षण करून आपण स्वतःची चूक स्वतः शोधून माझ्या देशाचं सामर्थ्य वाढण्यासाठी मी काय करू शकतो? एक झाड लावू शकतो का? तर ते लावावं, त्याची जोपासना करावी आणि त्याचं फळ मला मिळावं असं नाही, जर ज्याला गरज आहे त्याला मिळावं, अशा निस्वार्थ भावनेनं वृक्षारोपण केलं पाहिजे. माझ्याकडं जे विपुल प्रमाणात आहे आणि त्याच्याकडं नाहीये तर त्याला दान देण्याची वृत्ती आपण अंगीकारावी. त्या रामकृष्णांचं नाव की ज्यांनी आपल्या भारतीय परंपरेचं, संस्कृतीचं आणि या हिंदुस्थानाचं रक्षण केलं, अशा रामकृष्ण हरींचा जय जयकार मी करू शकतो का? तर सुंदर गायनाच्या सप्तसुरांमध्ये आपण जय जय रामकृष्ण हरीचा जय जयकार रोज करावा. अशा एक ना अनंत माध्यमातून ज्याला गरज आहे त्याला मदत करावी.
वृक्ष लागवड करावी, इतरांची सेवा करावी, भुकेल्याला अन्न द्यावं, अशा छोट्या छोट्या गोष्टीतून सुद्धा आपण आपला हा आनंद मार्ग समृद्ध आणि सामर्थ्यशाली सकारात्मक करू शकतो. तेव्हा मायबाप हो, आपण आज स्वतंत्र भारताचा हा अठ्याहत्तरावा महोत्सव साजरा करीत असतानाही आपल्या संस्कृतीचं मग वेशभूषेपासून कपाळाला गंध लावणं असेल, आपलं आचरण, आपलं वर्तन, आपल्या बोलण्यातली नम्रता, या सगळ्या गोष्टीचा सांभाळ करणं, तेव्हा आपण आपल्या चुकीचा शोध घेऊन त्या चुकीमध्ये दुरुस्ती करून निर्दोषपणे संतांनी दिलेल्या, सद्गुरूंनी दिलेल्या, माता पितांनी दिलेल्या, गुरूंनी दिलेल्या या आनंद मार्गावरती प्रवास करण्याचा संकल्प घेऊया. निमित्त आहे परमपूज्य सद्गुरू सेवक श्री अरुण काका यांचा अनुग्रह दिन आणि परमपूज्य सद्गुरू सेवक श्री अरुण काका यांचा तारखेनी जन्मदिवस. तेव्हा हे आपल्या परिवारामध्ये सर्वोत्तम असा हा उत्सव, ज्याचा शुभारंभ देखील पंधरा ऑगस्ट याच दिवशी होतो. आणि म्हणून मायबापानो, पंधरा ऑगस्ट ते एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या काळामध्ये या सिद्ध क्षेत्रावरती यज्ञ, याग, जप, तप, अनुष्ठान, अन्नदान, वृक्षारोपण, महाकुंभ अशा आणि विशेषत्वाने लिखित नाम जपवहीचा शुभारंभ अशा विविध उपक्रमाने आपण हा गुरुदेवांचा जन्मोत्सव साजरा करीत आहोत. उद्या देखील आपण काकाराम गीतेच्या निरूपणाच्या निमित्ताने भेटूया. आता सायंकाळचा हा परमपूज्य सद्गुरू श्री अरुणकाकांच्या जन्मोत्सवानिमित्त लोककल्याणाकरता आणि भारतामधल्या सर्व वाईट शक्तींचं, वाईट वृत्तींचं निवारण व्हावं आणि हिंदुस्थान हा आपल्या संस्कृतीनी, संस्काराने आणि संस्कृती सामर्थ्यशाली व्हावा हा संकल्प घेऊन आपण शांतीपाठ, रामरक्षा आणि परिमार्जन यज्ञाचा शुभारंभ करूया. जय गुरुदेव, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
हरिः ओम्. आनो भद्राः क्रतवो यन्तु विश्वतो दब्धासो परीतासोद्भिदाः देवानो यथा सदमिद्वृधे असन्नः प्रायुवो रक्षितारो दिवे दिवे. देवानां भद्रासो मतुर्रुजो यतां देवानां रातिरविनो निवर्तताम्. देवानां सख्यमुपसेधि मा वयं देवान आयुः प्रतिरन्तु जीवसे.
तान् पूर्वयानि विदाहूमहे वयं भगं मित्रमदितिं दक्षमसृतम्। अर्यमणो वरुणो सोममश्विना सरस्वती न सुभगामयस्करत। तन्नो वातो मयो भुवाद् भेषजं तन्माता पृथिवी तत्पिता द्यौः। तद्ग्रावाणः सोमसुतो मयो भुवस्तदश्विना शृणुतं धिष्ण्यायुवं। तमीशानं जगतस्तस्तुषस्पतेन्धियं जिन्वमवसेहूमहे वयं। पूषाणो यथा वेद सामसद्व्रते रक्षिता पायुर्दब्धः स्वस्ति। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः। स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। प्रसदश्वामृतः पृश्निमातरः शुभं यावानो विदधे सुजग्मयः। अग्निजुहामनवः सूरचक्षसो विश्वे नो देवा अवसागमन्यः। भद्रं कर्णे विशृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः। स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेम देवहितं यदायुः। शतमिन्न शरदो अन्ति देवा यत्र नश्चकराजरसन्तनूनां। पुत्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मध्यारीरशतायुर्गन्तोः। अदितिर्द्यौरदितिरन्तरिक्षमदितिर्माता स पिता स पुत्रः। विश्वे देवादितिः पञ्चजनादितिर्जातमदितिर्जनित्वं। शान्ता पृथिवी शिवमन्तरिक्षं द्यौर्नो देव्यभयन्नोऽस्तु। शिवादिशः प्रदिश उद्दिशो न आपो विद्युतः परिपान्तु सर्वतः शान्तिः शान्तिः शान्तिः।
ॐ श्री गणेशाय नमः।
अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषिः, श्री सीतारामचन्द्रो देवता,
अनुष्टुप्छन्दः,
सीता शक्तिः, श्रीमद्हनुमान कीलकं, श्रीरामचन्द्र प्रीत्यर्थे जपे विनियोगः। अथ ध्यानम्। ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं माङ्कारूढसीतामुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं दधतमुरुजटां मण्डलं रामचन्द्रम्।
ध्यानम्।
चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनम्।
ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूनधनुर्बाणं पाणिन्नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रातो आविर्भूतं अजं विभुं। रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापघ्नीं सर्वकामदां। शिरो मे राघवः पातु बालं दशरथात्मजः। कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्रप्रियश्रुते। घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः। जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः। स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः। करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्नजित्। मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः। सुग्रीवेशः कटे पातु शक्तिने हनुमत्प्रभु। ऊरू रघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत। जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः। पादौ विभीषणश्रीद पातु रामोऽखिलं वपुः। एतां रामबलोपेतां रक्षाया सुकृती पठेत्।
सच्चिरायु सुखी पुत्री विजयी
विजयी विनयी भवेत्। पातालभूतलव्योम चारिणश्चद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः। रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैर्भुक्तिमुक्तिं च विन्दति।
जगज्जैत्रैक
मन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेत्तस्य करस्था सर्वसिद्धयः। वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहतान् सर्वत्र लभते जयमङ्गलम्। आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षामिमां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः। आरामः कल्पवृक्षाणां वीरामः सकलापदाम् अभिरामस्त्रिलोकानां रामः श्रीमान् स न प्रभुः। करुणो रूपसम्पन्नो सुकुमारो महाबलो पुण्डरीकविशालाक्षौ चीरकृष्णायनाम्बरौ।
शिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां रक्षः कुलनिहन्तारौ त्रायेत्तानौ रघुत्तमौ। आत्तसज्जधनुषा विसस्पृशा वक्षया शुकनिसङ्गसङ्गिनौ रक्षणाय मम रामलक्ष्मणावग्रतः पदि सदैव गच्छताम्। सन्नद्धः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन् मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणः। रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्णः कौसल्येयो रघुत्तमः। वेदान्तवेद्यो यज्ञेश पुराण पुरुषोत्तमः जानकीवल्लभः श्रीमान् अप्रमेय पराक्रमः। इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तश्रद्धयान्वितः अश्वमेधाधिकं सम्प्राप्नोति न संशयः। रामं दूर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नरः। रामं लक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं
वन्दे लोकाभिरामं
रघुकुलतिलकं राघवं रावणारिं। रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः। श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम। श्रीरामचंद्र चरणौ मनसा स्मरामि श्रीरामचंद्र चरणौ वचसा गृह श्रीरामचंद्र चरणौ शिरसा नमामि। श्रीरामचंद्र चरणौ शरणं प्रपद्ये। माता रामो मद्पिता रामचंद्र स्वामी रामो मत्सखा रामचंद्र सर्वस्वं मे रामचंद्रो दयालुर्नान्यं जाने नैव जाने न जाने। दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं। लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथम्।
करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथं दूतं शरणं प्रपद्ये. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम्. आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. भर्जनं भवबीजानां मर्जनं सुखसम्पदां यमदूतानां राम रामेति गर्जनं. रामो राजमणि सदा विजयते रामो रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे उद्धर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. कौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं सम्पूर्णम्.
रामचंद्रार्पणमस्तु.
गुरुदेव दत्त.
रत्ने कल्पितमा
आसनं हिमजले स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमदामोदाङ्गितं चन्दनं जातीचम्पकबिल्वपत्ररचितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते हत्कल्पितं गृह्यतां. सौवर्णे नवरत्नखण्डरचिते पात्रे घृतं पायसं भक्ष्यं पञ्चविधं पयोदधि ब्रह्माफलं पानकं शाकानामयुतञ्जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु. छत्रं चामरयोर्युगं व्यजनकं चादर्शकं निर्मलं वीणाभेरिमृदङ्गकाहलकला गीतं च नृत्यं तथा साष्टाङ्गं प्रणतिस्तुतिर्बहुविधा एतत्समस्तं मया संकल्पेन समर्पितं तव विभो पूजां गृहाण प्रभो. आत्मा त्वं गिरिजापतिः सहचरा प्राणा शरीरं गृहं पूजा देवी जयोपभोगरचना निद्रा समाधिस्थितिः संचारपदयोर्प्रदक्षिणविधे स्तोत्राणि सर्वा गिरो. यद्यत्कर्म करोमि तत्तदखिलं शम्भो तवाराधनम्. करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विहितमविहितं वा सर्वमेतत् क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. हर हर महादेव.
ओम गुरुभ्यो नमः. ओम सद्गुरुभ्यो नमः. ओम गुरुपादुकाभ्यो नमः. ओम सद्गुरुपादुकाभ्यो नमः. सर्व वेदांत सिद्धांत गोचरं समगोचरं
गोचरम् अरविंद परमानंदं सद्गुरुं प्रणतोऽस्म्यहं सद्गुरुं प्रणतोऽस्म्यहं
सद्गुरुं प्रणतोऽस्म्यहम्. गंगा गंगेति यो ब्रूयात्
शतैरपि मुच्यते सर्वपापेभ्यो विष्णुलोकं स गच्छति विष्णुलोकं स गच्छति विष्णुलोकं स गच्छति.
नमो भगवते दत्तात्रेयाय.
स्मरणमात्र संतुष्टाय महाभयनिवारणाय महाज्ञानप्रदाय चिदानंदात्मने बालोन्मत्तपिशाच वेशाय महायोगिने अवधूताय अनसूयानंदनवर्धनाय त्रिपुत्राय सर्वकामफलदाय
ओम नमो महासिद्धाय
सिद्धाय नमो नमः.
कृष्णाय वासुदेवाय
देवाय हरे परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय श्री गोविंदाय नमो नमः. देवाय नमो नमः. श्री गुरुदेवाय नमो नमः.
विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. कृष्णार्पणमस्तु. अग्निनारायण देवताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि. श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेया
दिगंबरा यावले निवासी सद्गुरु सेवक अरुण काका कृपा करा.
श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेया दिगंबरा यावली निवासी सद्गुरु सेवक अरुण काका कृपा करा.
नरहरी.
या ठिकाणी आजचा परमपूज्य सद्गुरू श्री अरुण काकांच्या तारखेच्या जन्मोत्सवानिमित्त आणि अनुग्रह दिनानिमित्त हा सायंकाळचा रामरक्षा स्वाहा सद्गुरुचरणी अग्निनारायणाच्या चरणी समर्पित झाला. उद्यापासून तीन दिवस परमपूज्य सद्गुरू श्री अरुण काका यांचा जो आपल्याला या आध्यात्मिक मार्गावरती सकारात्मकता प्रदान करणारा आणि गृहस्थाश्रमामध्ये सामर्थ्य प्रदान करणारा, चारही आश्रमाला मार्गदर्शक आणि जीवनामध्ये आनंद प्राप्त करण्यासाठी आनंदाश्रम अशा पाचही ठिकाणी सामर्थ्य प्रदान करणारा जो गुरुसंवादामृत काकाराम गीता ग्रंथ आहे, तेव्हा उद्या सकाळी दहा वाजल्यापासून निरूपणाला प्रारंभ होईल. गुरुदेवांच्या आज्ञेनं दिवसामध्ये दोन वेळा किंवा एक वेळा अशा पद्धतीने निरूपण राहील. उद्या शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवारी परमपूज्य सद्गुरू साहेब श्री अरुण काकांचा नारळी पौर्णिमेचा जन्मोत्सव आहे. तरी आपण सर्वांनी त्या जन्मोत्सवासाठी आनंदाश्रमी उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि इथे सुरू असणाऱ्या सर्व सेवेमध्ये आपल्या शक्तीनुसार भक्तीनुसार सहभागी व्हावं. तेव्हा उद्या सकाळी दहा वाजता Anandashram Satsangdhara या यूट्यूब वाहिनीवरून थेट प्रेक्षेपण परमपूज्य सद्गुरू श्री अरुण काकांचे चरित्रामृत त्याचं निरूपण यथामती यथाशक्ती गुरु आज्ञेनं होणार आहे. तेव्हा आपण सर्वांनी त्याचा आनंद घ्यावा आणि उद्या सायंकाळी परत एकदा अग्निनारायणाच्या आज्ञेनं आपण रामरक्षा स्वाहाकार परिमार्जन यज्ञ अशा पद्धतीनं करूया. झालेली सेवा सद्गुरुचरणी समर्पित. जय गुरुदेव, जय श्रीराम. यावली निवासी अरुण काका कृपा करा. आनंद कंद सच्चिदानंद पूर्ण ब्रह्म परमात्मा पुरुषोत्तम सब संतन की जय. जय जय सद्गुरु समर्थ भक्त प्रतिपालक आनंदवाडी निवासी परमपूज्य सद्गुरु सेवक श्री अरुण काका की जय. अन्नपूर्णा माता की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. भारत माता की जय. अखंड भारत हिंदुस्तान की जय. गो माता की जय. सब संतन की जय. कल्पवृक्ष गुरुदेव काका श्री प्रभु भगवान की जय. गुरुमाऊली अन्नपूर्णा माता की जय. अपने अपने माता पिता की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. भारत माता की, भारत माता की. आर्य सनातन हिंदू धर्म की, आर्य सनातन हिंदू धर्म की, अखंड भारत माता की जय. गुरुदेव, जय श्रीराम.